आपल्या बिडवाडी गावातील श्री गुरुदेव दत्त मंदिर. हे बघा, व्यासपीठ बिडवाडी आणि हे दत्ताचं मंदिर आहे इथे. हे बघा, असं भव्य दिव्य असं मंदिर आहे दत्ताचं. हे बघा, हे दत्त मंदिर आमचं. हे बघा, हे कासवाची मूर्ती आहे, सुबक अशी कासवाची मूर्ती बनवली आहे. आणि हे बघा, बघू शकता. हे बघा, हे कुंड आहे. आणि हे बघा, आता दत्ताचं मंदिर बंद असल्यामुळे प्रवेश करू शकत नाही, पण खूप सुंदर आणि असं भव्य दिव्य असं मंदिर बिडवाडी गावात आमचं आहे. हे बघा. बघा, खूपच सुंदर अशी. हे बघा. हे बघा, हे आमचं मंदिर, दत्ताचं मंदिर. हा. हे बघा, हे दत्ताचं मंदिर आहे. बघा, छान असा कळस आहे आणि खूप सुंदर अशी मंदिर आमच्या कोकणामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, हे दत्ताचं मंदिर आणि दत्त जयंतीला इथे खूप खूप सारे कार्यक्रम असतात आणि खूप मजा असते, जत्रा भरते इथे. हे बघा, दत्ताचं मंदिर. हे बघा कळस आणि इथे जत्रा भरते इथे खालती इथे मस्तपैकी. हे बघा, छान.